राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज धुळे दौऱ्यावरती आहेत. आज माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त आज जनसेवा पुरस्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणातून आयोजकांतर्फे जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनातर्फे देखील या ठिकाणी संपूर्ण खबरदारी घेतली जात आहे. कुठल्याही प्रकारची त्रुटी या कार्यक्रमादरम्यान राहणार नाही याची संपूर्ण काळजी पोलीस प्रशासनातर्फे घेण्यात येत आहे. एकीकडे राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज धुळे दौऱ्यावरती आहेत आणि या धुळे दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात काही महत्वपूर्ण घोषणा करणार का, या संदर्भातील संपूर्ण लक्ष राज्यासह धुळे जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं लागून राहिलं आहे. धुळ्यावरून भूषण अहिरे, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.